आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि दुपारीच मी पूजा मांडून घेतली होती. दरवेळी तर मी संध्याकाळच्या वेळेला पूजा मांडते, पण यावेळी दुपारीच लवकर मांडून घेतली, कारण Varad आज घरीच होता. दोन तीन दिवस झाले त्याला बरं नाही, मग घरीच आहे. तर तो झोपला होता, तेवढ्या वेळातच मी पूजा वगैरे मांडून घेतली, वाचून पण घेतली आणि आरती पण केली. संध्याकाळची वेळ झाली होती आता, मग आता दिवाबत्ती करून घेतली. दिव्यात जास्त तेल टाकलं होतं, दिवा तर चालूच होता, पण अगरबत्ती लावून घेतली. आणि आज स्वयंपाक पण मी लवकरच बनवला होता, कारण उपवास होता आणि नैवेद्य पण दाखवायचा होता लवकरच, त्यामुळं. आणि रोजच्या प्रमाणे जेवढी भांडी झालेत ना तेवढी मी लगेच स्वच्छ घासून ठेवले, किचन वाटा पण साफ करून ठेवला. आणि आज जेवणामध्ये ना चपाती, डाळ, भात आणि शेवयांची खीर बनवलेली होती. त्यानंतर मटकीची भाजी पण बनवली होती. तर असा साधा सिंपलच थोडासा गोडाचा स्वयंपाक केलेला होता मी आज. तर देवीसाठी इथं ताया ताट तयार केलं आणि ना मी लग्न झाल्याच्या नंतर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार धरायला लागले. तर त्याच्या आधी मी धरत नव्हते, पण लग्न झालंय तसं मी हे गुरुवार करते मार्गशीर्ष महिन्यातले. तर तुम्ही कधीपासून मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करता ते कमेंटमध्ये सांगा. तर नंतर मी इथं देवीला ना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.